सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री Madhav Guruji यांचा श्रावण महिन्यानिमित्त विशेष उपक्रम अमृताचे डोह.
मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू बालकोटी. शंभो शिव हर हर महादेव. नमः पार्वती पते हर हर महादेव. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. ओम साईराम. आज सत्संगामध्ये वेगवेगळ्या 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 आपण विषयांवरती चर्चा करतोय आणि आता कुठे आपल्याला अध्यात्म समजायला लागलंय, आता कुठे आपल्याला धर्म समजायला लागलाय. आणि हा अध्यात्म आपण कशा करता करतो, काय करतोय, आपण अध्यात्मामध्ये मागे का राहतोय, आपण अध्यात्मामध्ये पुढे का जात नाही, आणि अध्यात्मामध्ये प्रगती करण्यासारखं म्हणजे अध्यात्म हा बुडून जाण्याचा विषय आहे, तर त्याच्यामध्ये प्रगती कुठे येणार. परंतु अध्यात्मामध्ये सुद्धा प्रगती आहे आणि प्रगती आहे ती स्वतःची प्रगती आहे, स्वतःच्या मनाची प्रगती आहे, स्वतःच्या म्हणजे की पूर्णपणे आत्म्याची प्रगती आहे. आणि त्या आत्म्याची प्रगतीचा ज्यावेळेला विषय निघतो त्यावेळेला स्वतःचं आत्मस्वरूप जाणून घेणं खूप गरजेचं असतं. आणि आत्मस्वरूप फक्त कशामुळे प्राप्त होऊ शकतं, कशामुळे आपण जाणून घेऊ शकतो, तर फक्त आणि फक्त त्याच्याकरता मोठी गोष्ट आहे ते म्हणजे आपलं मन. आपल्या मनामुळे आपल्याला आत्मस्वरूपाची पूर्णपणे जाणीव होऊ शकते. आता हे आत्मस्वरूपाची पूर्णपणे जाणीव करून घ्यायची म्हणजे प्रत्यक्षामध्ये देव बघण्याच्या बरोबर आहे, कारण देव आणि आपला आत्मस्वरूप हे एकच आहे. आपला आत्मा म्हणजेच देव आहे. आणि मग ही गोष्ट ज्या वेळेला आपल्याला तत्वतः पटायला लागेल आणि मग त्याच्यानंतर आपला आतला प्रवास चालू होईल, मग बाहेर कुठेही जायची गरज नाही. मग प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न पडेल, गुरुजी तुम्ही तर प्रत्येक वेळेला म्हणता की इकडे तीर्थयात्रेला चला, इकडे यात्रेला चला, मग तिकडे जायचं, तिकडे देव बघायचा. मग मी असं कुठे म्हणलं की तुमच्याकडे देव नाहीये, तुमच्या प्रत्येकाच्या आतमधला देव आहे. फक्त तो देव समजून घ्यायचा विषय, तो बघण्याचा विषय नाहीये. कोण म्हणलं की अहो देव दाखवता का, तर देव दाखवू शकत नाही. आतापर्यंत तुकाराम महाराज म्हणले की देव पाहावया गेलो आणि देवची बनून ठेलो. देव जर पाहायला गेला तर स्वतःच देव बनून जाल. म्हणजे देव हा बघण्याचा विषय नाही, तो तो समजून घ्यायचा विषय आहे, तो जाणून घ्यायचा विषय आहे. आणि तो समजून घ्यायचा, जाणून घ्यायचा विषय ज्या वेळेला येईल त्याच्या वेळेला खरोखरी आपल्याला त्या गोष्टीची प्राप्ती व्हायला पाहिजे, तेवढं ज्ञान आपल्याला प्राप्त व्हायला पाहिजे. आणि हे ज्ञान प्राप्त करून घेणं त्याच्याकरता हे सगळं तीर्थाटन आहे. कारण ज्ञान हे फक्त आपल्याला माहिती आहे की चांगलं वाचल्यामुळे आपल्याला ज्ञान मिळतं, चांगल्या संगतीमुळे आपल्याला ज्ञान मिळतं, आणि तिसरं ज्ञान कशामुळे मिळतं तर आपल्याला पूर्णपणे तिसरं ज्ञान हे यात्रेमध्ये मिळतं, प्रवासामध्ये मिळतं. वेगवेगळ्या प्रकारामध्ये प्रवासी आपल्याला भेटतात. प्रवासामध्ये, पदयात्रेमध्ये किंवा धार्मिक यात्रेमध्ये, आध्यात्मिक यात्रेमध्ये आपण ज्यावेळेला जातो त्यावेळेला नानाविध प्रकृती आपल्याला बघायला मिळतात.
प्रत्येकाकडनं काही ना काही घेण्यासारखं असतं आणि प्रत्येकाबरोबर आपण काही ना काही घेत असतो आणि आपला एक प्रकारे विकास त्याच्यामध्ये होत असतो. मग नक्की हे करत असताना आपलं आत्मस्वरूप आणि आपल्या आत्म्याकडनं आपल्याला काय जाणून घ्यायचं आहे आणि त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये काय फरक पडणार आहे, तर आपल्या आयुष्यामध्ये मोठा फरक पडणार आहे. आणि जो मोठा फरक पडणार आहे तो फरक पडणारा आहे तीच प्रगती आहे आणि तीच आत्मिक प्रगती आहे. आतापर्यंत आपण प्रगती करतो ती लौकिक जीवनामधली करतो. काय होतं, अहो काय एक फक्त वन आर केचा फ्लॅट होता, आता टू बी एच केचा फ्लॅट आहे, प्रगती आहे. अहो पहिले टू व्हीलर होती, आता फोर व्हीलरमधनं फिरतोय, प्रगती आहे. अहो पहिले मला पगार होता पन्नास हजार रुपये, आता मला नव्वद हजार रुपये पगार आहे, प्रगती आहे. म्हणजे लौकिक जीवनामधली आपण प्रत्येक ठिकाणची प्रगती सांपत्तिक परिस्थितीमध्ये किंवा आपल्या असलेल्या संपत्तीवरती चालतो, पण अध्यात्मामधली जी प्रगती आहे ती अध्यात्मामधली प्रगती फक्त ज्ञानावरती चालते. आणि ज्ञान म्हणजे जगाच्या बाबतीतलं ज्ञान नाही, जग काय ते समजलं नाही, स्वतः काय ते समजलं. आणि स्वतः काय ते समजणं म्हणजे पूर्णपणे अध्यात्म आहे. स्वतःला ओळखणं म्हणजे अध्यात्म आहे. स्वतःची पूर्णपणे ओळख करून घेणं म्हणजे अध्यात्म आहे. आणि मग ही ओळख करून देत असताना असं नाही की फक्त आपणच या रस्त्यामध्ये आहोत. या रस्त्यामध्ये अगोदर खूप लोक आले, खूप लोक येऊन गेलेत, खूप लोकांनी त्याच्यामध्ये स्वतःची ओळख प्राप्त करून घेतली आहे. आणि ज्या वेळेला त्यांना कळलं की जे पण आहे ते आतमध्ये आहे, त्याच्या वेळेला त्यांनी प्रत्येकाने ध्यानाचा सहारा घेतला आणि त्या ध्यानामधनं प्रत्येकाने स्वतःला उमगलं, स्वतःला जाणलं आणि त्याच्यानंतर केलेली प्रगती आहे. लौकिक जीवनामध्ये तर त्यांचे ठसे अजरामर झालेले आहेत आणि आपले सुद्धा होतील. फक्त जरुरी आहे की तिथपर्यंत पोहोचणं जरुरी आहे, त्याबद्दल जाणून घेणं, आणि ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करत नाही. आपलं अध्यात्म आहे ना ते फक्त बस चर्चेपुरतं मर्यादित आहे. आपल्याला कुठेतरी चर्चा करायला आवडते, एक दोन अनुभव ऐकायला आवडतात, एका दुसऱ्याबरोबर मंदिरामध्ये जायला आवडतं, एका दुसरी यात्रा करायला आवडते. आणि ती यात्रा करून झाली की त्याच्यानंतर पुन्हा आपल्या लौकिक जीवनामध्ये आपल्या कुठल्या तरी व्यवहारामध्ये आपण गुंतून जातो आणि गुंतून झालो की आपण त्याच्यामध्ये तिथेच संपून जातो. त्याच्या पुढे आपल्या काही लक्षातही राहत नाही की आपल्याला असं काही जग आहे आणि ज्या जगामध्ये आपल्याला जगायचं आहे आणि त्याच्यामधनं आपल्याला काही जाणून घ्यायचं आहे आपल्या स्वतःबद्दल. कुणालाही स्वतःबद्दल जाणून घेण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही. तुम्हाला जर उद्या लोकांबद्दल विचारलं, तुमच्या घरातल्या माणसांबद्दल विचारलं, तुम्ही प्रत्येकाबरोबर अगदी तोंड भरभरून बोलाल, पण तुम्हाला स्वतःबद्दल काही विचारलं तर स्वतःबद्दल दोन वाक्य पण तुम्ही बोलू शकणार नाही. ही शोकांतिका आहे आणि फॅक्टही आहे. तुम्ही अनुभव घेऊन बघा. तुम्हाला दुसऱ्यावरती निबंध लिहायला सांगितलं, लगेच लिहा. आपला सर्वात सोपा गुण लोकांना नावं ठेवणं, दुसऱ्याला नाव ठेवणं. काय विचारलं त्याच्याबद्दल लगेच तुम्ही माहिती द्यायला तयार. तेच तुम्हाला स्वतःबद्दल विचारलं तर स्वतःबद्दल दोन वाक्य सुद्धा तुम्हाला सांगता येणार नाही. अजून पुढे जाऊन आपण जर बघितलं तर या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण स्वतःला एक पत्र सुद्धा लिहिलेलं नाही. आपण एरवी लोकांना पत्र लिहितो, आता ती पत्र सुद्धा गेली. आपण एस एम एस पाठवतो, ते एस एम एस सुद्धा आता गेले. आता व्हॉट्सअप आलाय, सगळं चॅट, लाईव्ह चॅट चाललेलं असतं, स्नॅपचॅट चाललेलं असतं, सगळे वेगवेगळे प्रकार आहेत. परंतु या सगळ्यामध्ये बघा तुम्ही व्हॉट्सअपमध्ये सुद्धा तुमचं स्वतःचं एक अकाउंट आहे, तुम्ही स्वतःला मेसेज पाठवू शकता, स्वतःला मेसेज ठेवू शकता. ही फॅसिलिटी निर्माण केली आहे का तर कधीतरी स्वतःला मेसेज पाठवा.
आठवा, एक तरी पत्र तुम्ही स्वतःला लिहिलेलं आहे का? आज आहे ना खरोखर आज सत्संग ऐकत असताना ना एक पण करा की आज आपण स्वतःला पत्र लिहायचं, स्वतःला आपण एक लेटर लिहायचं आणि ते लेटर लिहायला बसा. स्वतःबद्दल स्वतःकरता लेटर लिहायचंय. म्हणजे मी माधव गुरुजी आहे तर माधव गुरुजींनी माधव गुरुजींना एक पत्र लिहायचंय आणि ते पत्र लिहायला फक्त बसा आणि बघा किती पत्र लिहिता येते. तुम्हाला पत्र लिहायला बसल्यानंतर फक्त तुम्ही रडू आणि रडूच शकाल, बाकी त्याच्या पलीकडे तुम्हाला काहीच सुचणार नाही. आणि जे तुम्ही लिहाल ते खरोखरी जे लिहाल ते तुमच्याकरता अजरामर असेल आणि ते अजरामर नुसता नसेल तर त्याच्यामधनं खूप साऱ्या गोष्टी, खूप सारे संकल्प, खूप सारे विकल्प, खूप सारे तर्क, खूप सारे वितर्क त्याच्यामध्ये बाहेर पडतील. कधी असा प्रयत्न केलाय का? कधी स्वतःकरता एक वाक्य तरी लिहिलंय का? कधी स्वतःकरता एक ओळ तरी लिहिली आहे का? एक ओळ पण आपण स्वतःबद्दल लिहू शकत नाही म्हणजे. आणि तुम्हाला लिहायला सांगितलं ना, तुमची वाक्य ठरलेली आहे, ठरलेली वाक्य आहे तुमची. तुम्ही अख्खा दिवस त्याच्यामध्ये घालवाल, भरपूर रडाल, भरपूर मोकळे व्हाल आणि शेवटला दोनच वाक्य लिहिले असेल, हे जिंदगी लव यू आणि thanks for everything. आयुष्यामध्ये आतापर्यंत जे काही दिलं त्याबद्दल खरोखरी आभार आणि याच्या व्यतिरिक्त माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. याच्या पलीकडे तुम्ही काही लिहू शकणार नाही, कारण तुम्हाला स्वतःबद्दल अभ्यासच नाही. मग स्वतःबद्दल अभ्यास कधी करायचा? अहो, अध्यात्म या गोष्टी करताय की तुम्ही स्वतःबद्दल अभ्यास करा, तुम्ही स्वतःबद्दल जाणून घ्या. तुमचा परमात्मा तुमच्या जवळ आहे, तुमच्या हृदयामध्ये आहे, तुमचा आत्मा हाच तुमचा परमात्मा आहे. तुम्ही त्याच्याशी एकरूप व्हा आणि ज्यावेळेला तुमचं आत्मस्वरूप, तुमचं आत्मरूप तुम्हाला बघायला मिळेल त्यावेळेला पूर्णपणे तुम्ही त्याच्याशी एकरूप व्हाल. गोष्टीमध्ये एक आठवलं म्हणून गोष्ट सांगतो. आपल्या सगळ्यांना एक म्हणजे की राजाचं नाव माहिती आहे, तो म्हणजे की भोज, राजा भोज. आपण म्हणतो ना, कहा राजा भोज कहा गंगुतेली. हा राजा भोज आपल्याला सगळ्यांना फार चांगला माहिती. या राजा भोजचं राज्य होतं आणि राजा अतिशय छान राज्यकारभार करत होता. आणि राज्यकारभार करत असताना त्याचा एक मित्र होता. म्हणजे राजाचे असे अनेक मित्र होते, परंतु प्रत्येक जण काही ना काही काही ना काही संगतीने म्हणजे की कशाची काहीतरी कारणीभूत आहे म्हणून त्याच्या आयुष्यामध्ये होता. आपल्या आयुष्यामध्ये आलेले मित्र काही जण आपल्या ऑफिसमध्ये कलिग असतात म्हणून ते मित्र आहेत. काही जण असे आहेत की जे बाबा आपले नातेवाईक आहेत आणि नातेवाईकांमधनं आपल्याला मिळालेले आहेत, फक्त समवयस्क म्हणून मित्र आहेत. आणि खूप थोडे मित्र असे असतात की ज्याला आपण जीवलग म्हणतो की नाही तो माझा जीवलग मित्र आहे, म्हणजे या सगळ्या परिस्थितीच्या तो बाहेर आहे आणि तो त्याच्याबरोबर मी काही बोलू शकतो. बघा, कलिग असेल, ऑफिसमधला मित्र असेल, त्याच्यासुद्धा बोलताना त्याच्याकरता सुद्धा मर्यादा आहे, सगळ्या गोष्टी त्याला नाही सांगितल्या जात. तुमचा एका नातेवाईक असेल, तो तुमचा जवळचा मित्र झाला, तुम्ही समवयस्क आहात म्हणून, परंतु त्याला सुद्धा सांगताना काही गोष्टी नाही सांगितल्या जाऊ शकत. काही गोष्टीमध्ये सिक्रसी, काही गोष्टी मर्यादा त्या ठिकाणी सुद्धा आहेत. मग असा एकतरी मित्र तुमच्या लाईफमध्ये आहे का? असा एकतरी मित्र तुमच्या जीवनामध्ये आहे का जो तुमचा जीवलग आहे, ज्या जीवलगाला तुम्ही सगळं काही सांगू शकता, सगळं काही त्याला सांगू शकता आणि ती प्रत्येक गोष्ट त्याला म्हणजे की विचारू शकता, त्याला सांगू शकता, त्याला प्रत्येक गोष्टीवरती तुम्हाला काय वाटतं ते सांगू शकता. या सगळ्या गोष्टी व्यतीत होऊ शकता, व्यक्त करू शकता त्याच्यामध्ये. अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये आहे का? आणि अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये निर्माण करा. राजा भोजच्या आयुष्यामध्ये अशी व्यक्ती होती, कारण तो राजा होता आणि राजा होता त्याच्यामुळे त्याला या सगळ्या गोष्टीची कल्पना होती. आणि हे सगळं राज्य कारभार चालत असताना ते ऐश्वर, त्या लौकिक जीवनामध्ये ते ऐहिक सुख भोगत असताना सुद्धा राजाला माहिती होतं की जगायचं काय आहे. आणि ते जगत असताना त्याचा एक मित्र होता, त्याचं नाव आहे मघा.
आणि मघा हा खूप चांगला कवी आहे, मघा उत्कृष्ट कविता करतो आणि वेगवेगळे वेगवेगळे त्याच्या कविता असतात. आणि राजाला भेटल्यानंतर तो सांगतो की अरे अशी एक सुंदर कल्पना सुचली आणि अशी एक सुंदर कविता आहे. आणि मग राजा त्याच्यावरती ऐकतो, राजा वाहवा करतो. आणि राजा त्या दुनियेमधल्या कवितांमध्ये ऐकत असताना विश्वाची अनेक गणितं एकमेकजण सोडवत असतात. एक दिवस त्यांनी मगाला सांगितलं की मगा, आपल्याला काहीतरी चर्चा करायला पाहिजे, आयुष्यामध्ये आपण जे आपल्याबद्दल जाणून घ्यायचोय त्याच्यामध्ये काहीतरी कमतरता आहे असं मला वाटतं, आपल्याला अजून जाणून घ्यायला पाहिजे आणि याच्याकरता ना गप्पा मारायला पाहिजेत, आपल्याला चर्चा करायला पाहिजे, आपल्याला सत्संग करायला पाहिजे आपल्याला. मगा म्हणला चालेल, पण तुझ्या राज्य म्हणजे तुझ्या दरबारामध्ये नको, कारण तिथे गेल्यानंतर ते मध्ये लोक काही ना काही येतात आणि तुझ्या बराचसा वेळ डोक्यात तेच चाललेलं असतं, तू तसा निवांत राहत नाहीस. मग म्हणलं आपण तुझ्या घरी बसूया. मग म्हणलं माझ्या घरी आलास ना की बस तू फक्त कविता वाचायला सांगतोस आणि त्या कवितांमध्ये चर्चा राहून जाते, तर माझ्याही घरी नको, तुझ्याही कारभारामध्ये नको, आपण दूर कुठेतरी जाऊया. आणि या विचाराने मघा आणि राजा भोज सकाळी सकाळी आज दोघं जण हातामध्ये हात घातला, मित्र प्रेम आहे, मित्र भेटला, काय आनंद आहे हो. खरोखर मित्र भेटल्याचा आनंद फार वेगळा असतो. खूप दिवसांनी जर मित्र भेटला नाही, असा जिवलग जर तुमच्या आयुष्यामध्ये असेल ना तर तुमच्या एवढे सुखी खरोखर आहे तुम्ही, की त्याच्याबरोबर निवांत खांद्यावरती हात टाकून जावं, सगळं काही सुखदुःख त्याला सांगावं, तो काय म्हणतोय ते ऐकावं, आपल्याला काय पटतं ते त्याला सांगावं, काही गोष्टी त्यांनी आपल्या मान्य कराव्या आणि काही गोष्टीमध्ये त्याने आपल्याला सांगावं की तू अजून बालिश आहेस रे, तुला खरंच काही कळत नाही, तू असं कर. हे सांगायला खरोखर तुमच्या आयुष्यामध्ये कोणीतरी असेल ना तर तुम्ही परमात्म्याच्या खूप जवळ आहात. असं सांगायला जर तुमच्याकडे कोणी व्यक्ती असेल ना तर खरोखर तुम्ही आध्यात्मिक आयुष्य जगत आहात. तुम्ही बाकी काही पोथी पुराणं वाचली नाही तरी चालेल, पण निश्चितपणे तुम्हाला सांगतो तो परमात्मा एक दिवस तुम्हाला नक्की भेटेल. त्याचा अनुभव, त्याचा साक्षात्कार एक दिवस तुम्हाला शंभर टक्के येईल म्हणजे. आणि मघा आणि राजा भोज दोघं जण मस्त चर्चा करत चालले, दोघांनाही आनंद आलेला आहे आणि चर्चा करत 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 पुढे चालले. एक ठराविक मर्यादेपर्यंत गेल्यानंतर राजाचा सेनापती आहे, प्रधान आहे, राजाचा सैनिक आहे, ते पुढे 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 चाललंय. काही एक क्षणानंतर ते सगळे लोक थांबले आणि राजा भोज आणि मघा असे बोलत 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 खूप दूरवर निघून गेले. इतके दूरवर निघून गेले की आता दोघांनाही चाहूल लागली की अरे संध्याकाळ झाली आणि संध्याकाळ झाले, थोडासा अंधार वाटायला लागलाय. म्हणजे त्यावेळेला त्यांनी बघितलं की अरे खूप सारा वेळ गेला म्हणून आणि आपण खूप पुढे निघून आलोय, अशा जागेवर निघून आलोय की खरंच आता पत्ता नाही आपल्याला की आपण नक्की कुठे आहोत, आपण नक्की कुठे आहोत, आपल्या राज्यात आहोत का आपल्या राज्याच्या बाहेर आहोत, आणि माझे सेनापती, माझे प्रधान, माझे सैनिक सगळं काही आपण दूरवर सोडून आलेलो आहे. राजा म्हणला की आता थोडं सावध व्हायला पाहिजे, मी राजा आहे, मी राजा आहे, मी थोडं सावध व्हायला पाहिजे. आणि त्यावेळेला ते सावध झाले. आणि सावध झाल्यानंतर आता आपल्याला सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की कुठेतरी आपल्याला आपल्या आहोत हे जाणून घ्यायला पाहिजे आणि कुठे पोचायचंय हा मार्ग म्हणजे की जिथे आपल्याला जायचंय आपल्या राज्यामध्ये, त्या राज्याचा मार्ग जाणून घ्यायला पाहिजे. या दोन्ही गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. मग त्याप्रमाणे म्हणजे की आपल्या जीवनामध्ये सुद्धा तुम्ही बघाल तर असंच आहे, आपण कुठे आहोत ते आपल्याला माहिती नाहीये, आणि आपलं डेस्टिनेशन, आपल्या राज्यात आपल्याला नक्की कुठे जायचं तेही आपल्याला माहिती नाही. निदान राजा भोजला एवढं तरी माहिती होतं की त्याच्या राज्यामध्ये त्याला परत जायचंय. आपल्याला हेही माहिती नाही की आपलं विश्व कुठे आहे, की ज्या विश्वामध्ये आपल्याला परत जायचंय. आपण आहे या वास्तविक जगामध्ये आपण चाललोय आणि या जगामध्ये आपलं विश्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत नाही, तर या विश्वाचाच एक पार्ट बनून राहिलोय. आणि परमेश्वराने तुम्हाला परमार्थ घेऊन, तुम्हाला अध्यात्म घेऊन, तुम्हाला धर्म घेऊन तुम्हाला जन्म दिला याच्याकरता की तुझं स्वतःचं विश्व बनव. अरे अनंत कोटी ब्रह्मांड नायक, काय सुंदर रचना आहे. स्वामी समर्थांबद्दल बोलायचं झालं, साईबाबांबद्दल बोलायचं झालं तर आपण म्हणतो अनंत कोटी ब्रह्मांड नायक. अनंत कोटी ब्रह्मांड नायक म्हणजे काय, तर त्याच्याकडे असे अनंत कोटी ब्रह्मांड आहेत आणि प्रत्येकाचं आपलं ब्रह्मांड वेगळं आहे. बघा, आता सत्संग सांगताना तुम्ही सगळे सत्संग ऐकताय, परंतु या देशकाल परिस्थितीप्रमाणे बघितलं तर तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळा विचार चालू आहे. तुम्ही प्रवासामध्ये असाल तर अरे स्टेशन आपलं जवळ आलं का, तुमच्या मनामध्ये विचार चालू आहे का? तर तुम्ही आत्ता सत्संग जरी ऐकत असले तरी तुमचं ब्रह्मांड वेगळं आहे, माझं ब्रह्मांड वेगळं आहे. मी आत्ता सत्संग सांगताना माझं ब्रह्मांड वेगळं आहे, तुमचं ब्रह्मांड ते आपण एकाच ब्रह्मांडामध्ये सत्संग ऐकतोय, परंतु हे ब्रह्मांड एक असलं तरी तुमचं ब्रह्मांड वेगळं आहे आणि माझं ब्रह्मांड वेगळं आहे. अनेक जण मला विचारतात की का हो स्वामी समर्थांचा फोटो आपण बघितला तर त्यांच्या हातामध्ये गोटी असते, तर का गोटी असते? म्हणजे मला फार कुतूहल वाटतं त्या प्रश्नाचं की कोणी विचारलं की अरे स्वामी समर्थांच्या हातामध्ये गोटी काय म्हणजे, तर गोटी स्वामी समर्थांच्या हातामध्ये असण्याचं कारण आहे की तो अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहे. ते गोटी ब्रह्मांडाचं प्रतीक आहे की स्वामी समर्थ सांगतात की हे बघ, या ब्रह्मांड मी तुझ्याकरता घेऊन बसलोय, तू फक्त माझ्याकडे ये, अरे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे, तुझं ब्रह्मांड मी बदलून देईन, तुझं जे ब्रह्मांड आहे ना ते ब्रह्मांड मी माझ्याकडे घेईन आणि तुला जे ब्रह्मांड पाहिजे ते ब्रह्मांड मी तुझ्याकडे देईन. अनेक जण विचारतात की स्वामी त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये काय करत असतील. म्हणजे अनेक स्वामी भक्तांना मी विचारतो की तुम्ही स्वामी चरित्र वाचले आणि स्वामींबद्दल तुम्हाला आस्था आहे, मला सांगा स्वामी काय करत होते म्हणून आयुष्यात? आणि मग लोक उत्तर देतात की ते दरबार भरत होते, लोक त्यांना प्रश्न उत्तर विचारत होते, दिवसभर दरबार भरत असतील स्वामी समर्थ असं विचारल्यानंतर मग गप्प बसतात. मग त्यावेळेला ते सांगतात की नाही म्हणून माहित नाही काय करत होते. तर स्वामी मॅक्झिमम टाइम गोट्या खेळत असायचे, गोट्या खेळत असायचे आणि ते गोट्या खेळत असताना असं अगदी तो पूर्णपणे हातामध्ये घेऊन बघ आता कसा ताड्या देतो ते तुला ह्या हद्दीतून बाहेरच काढतो असं म्हणून अगदी तो ताड्या द्यायचे आणि त्या गोट्या खेळायचे. त्या गोट्या खेळण्यामागे फक्त ती एक लीला होती का, टाइमपास असेल का तो, की त्यांना वेळ घालवायचा होता म्हणून ते गोट्या खेळत होते का? नाही, ते त्या कृतीमधनं सुद्धा दाखवत होते की अनंत कोटी ब्रह्मांड नायक मी आहे आणि सगळी ब्रह्मांड अशी ठेवलेली आहेत, माझं ब्रह्मांड आहे ते ब्रह्मांड तुला बाहेरही काढू शकतं तुझ्या ब्रह्मांडामधनं आणि माझ्या ब्रह्मांडामध्ये सामायिकही घेऊन होऊ शकतं. ही सगळ्या ब्रह्मांडांचा भरलेला खेळ, हा खेळाचा रचयिता पण मी आहे आणि हा खेळ मी खेळतोय आणि हा खेळ खेळायला तुला माझ्याबरोबर आणलाय. तू स्वामी भक्त आहेस तर तू माझ्याकडनं ब्रह्मांड घेऊन जा, हे कुठेतरी त्यांना त्या ठिकाणी जा सांगायचं आहे. आणि मग असं ब्रह्मांड आपण स्वामींकडनं आपलं बदलून घ्यायला पाहिजे. आपण तेवढ्यापुरतंच अडकतो की स्वामींच्या हातामध्ये गोटी आहे, त्यांच्या हातामध्ये गोटी काय. कधी आपण तो अर्थ प्राप्त करून घेणार की अरे मला त्याचं ब्रह्मांड बदलून घ्यायचंय, मला स्वामींकडे जायचंय आणि माझं ब्रह्मांड बदलून घ्यायचंय. असं आहे ना, एवढे वेळा आम्ही अक्कलकोटला गेलो पण गुरुजी एखादा अनुभव आमच्या जवळ नाही हो, असं साक्षात्कार जवळ नाही हो. आम्ही करतोय ते स्वामींपर्यंत पोहोचतंय का?
अरे स्वामीच तिथे तुला घेऊन जात आहेत आणि स्वामी घेऊन जात आहेत म्हणून अक्कलकोट दृष्टीस पडतंय. स्वामींनी ठरवलंय की तू यावं आणि तुला दर्शन द्यावं म्हणून तू अक्कलकोट बघतोयस, नाही तर तुझ्या घरामध्ये उठून पलंगावरनं खाली उतरायची आपली मारामारी आहे. आणि हे प्रत्येकाला मान्य करायला पाहिजे. राजा भोजच्या जीवनामध्ये पुन्हा आपण जाऊया आणि राजा भोज आणि मघा हे दोघं जण आता सावध झाले आणि राजा भोज म्हणला की आता मी राजा आहे आणि आता आपल्याला परतीचा मार्ग बघायला पाहिजे आणि नक्की कुठे आहे ते आपण बघायला पाहिजे, आयुष्यामध्ये सावध व्हायला पाहिजे, आपणही कुठे आहोत ते बघायला पाहिजे. आणि त्याच वेळेला राजा भोजला आणि मघाला दूरवर एक झोपडी दिसली आणि त्या झोपडीच्या इथे काहीतरी हालचाल होताना दिसली म्हणून दोघं जण आशेने त्या झोपडीकडे निघाले. त्या झोपडीच्या इथे जाऊन बघतात तर एक म्हातारी होती आणि संध्याकाळचे जेवण बनवण्याकरता, चूल पेटवण्याकरता तिथली लाकडं ती गोळा करत होते. ती लाकडं गोळा करताना म्हातारीला बघितलं आणि दोघेही जण म्हणाले, ए म्हातारे, हा रस्ता कुठे जातो? म्हातारी हुशार होती. म्हातारीने दोघांकडे बघितलं आणि खाली मान घालून म्हणली, हा रस्ता कुठेही जात नाही, जावं आपल्याला लागतं, जावं आपल्याला लागतं, हा रस्ता कुठेही जात नाही. उत्तर ऐकून दोघेही जण चपापले आणि दोघेही जण चपापल्यानंतर म्हातारीने त्यांना प्रश्न विचारायला सुरुवात केली. म्हातारीने त्यांना पहिला प्रश्न विचारला, तुम्ही कोण आहात? आता राजाने कधीही स्वतःचा परिचय द्यायचा नसतो. राजाने कधीही सांगायचं नसतं मी राजा आहे, कारण मी राजा आहे म्हणल्यावर कुठल्याही प्रसंगाला त्याला सामोरं जावं लागू शकतं. तर या गोष्टीकरता राजाने कधीही स्वतःचा परिचय द्यायचा नसतो. परिचय हा नेहमी दुसऱ्या व्यक्तीने राजाचा करून द्यायचा, किंबहुना राजाने मी राजा आहे म्हणून कधी परिचयच करून द्यायचा नसतो. तर त्याप्रमाणे राजा भोजनी मघाकडे बघितलं आणि उत्तर दिलं की आम्ही दोघं जण वाटसरू आहोत, आम्ही दोघं जण वाटसरू आहोत. ती म्हणली, वाटसरू तर तुम्ही खोटं अजिबात बोलू नका, वाटसरू तुम्ही मुळीतच नाही, वाटसरू फक्त दोनच आहेत, एक सूर्य आणि चंद्र, जे आपली वाट कधीही सोडत नाहीत. चंद्र चंद्राच्या वेळेवर बरोबर येतो आणि सूर्य सूर्याच्या वेळेवर बरोबर येतो. तर दोघं जण जे आहेत ते दोघं जण ते वाटसरू आहेत, तुम्ही वाटसरू नाही आहात. पुन्हा मघाने राजा भोजकडे बघितलं आणि मघाने उत्तर दिलं की आम्ही दोघं अतिथी आहोत. अतिथी उत्तर दिल्यावर म्हातारी म्हणले की पुन्हा आता तूही खोटं बोलतोयस, हाही खोटं बोलत होता, आता तूही खोटं बोलतोयस. जो तिथी सांगून येतो तो अतिथी, जो तिथी सांगून येतो तो अतिथी. त्यामुळे तुम्ही अतिथी मुळीच होऊ शकत नाही. तुम्ही तिथी सांगून आलेले नाही आणि तिथी सांगून तुम्ही आले नाही तर तुम्ही अतिथी होऊ शकत नाही. आपण बघा, कुणाकडे जायचं असेल, पाहुणे म्हणून जायचं असेल, आपण त्यांना पहिले फोन करतो, अहो आम्ही येणार आहे सोमवारी तुमच्याकडे, तुम्ही आहात ना घरी? म्हणजे प्रत्येक वेळेला पहिली कल्पना दिली जाते, तिथी सांगितली जाते, वेळ सांगितला जातो की अहो आम्ही येणार आहोत. आणि मग ती ज्या वेळेला कल्पना दिली जाते तो कल्पना देणारा अतिथी असतो. म्हातारी म्हणते तुम्ही अतिथी नाही. आता दोघांना प्रश्न पडला की आता म्हातारीने पुन्हा प्रश्न विचारला, खरं सांगा तुम्ही आहे कोण? आता म्हातारीला काय उत्तर द्यायचं? त्यावेळेला म्हातारींना उत्तर देताना तिने सांग-, त्यांनी सांगितलं की तुला काय सांगू, हा राजा आहे. एवढं फक्त बोलल्यानंतर म्हातारी म्हणली की या जगामध्ये एकच राजा आहे, तो म्हणजे की देवांचा राजा इंद्र, त्याच्या व्यतिरिक्त कोण राजा नाही.
देवांचा राजा इंद्र हा एकच राजा आहे, म्हणजे याच्या व्यतिरिक्त राजा कोण नाही. म्हणजे खोटं नका बोलू, नक्की आपला परिचय द्या की तुम्ही नक्की कोण आहात म्हणून. अनेक नाना प्रकारची उत्तर राजा भोजनी आणि मघा कवींनी त्यावेळेला दिली, परंतु त्या एकाही उत्तरामध्ये म्हातारीचं समाधान झालं नाही. आणि म्हातारी प्रत्येक वेळेला विचारत गेली की तू कोण आहेस. विचार करा, या सत्संगाच्या माध्यमातून आता हा स्क्रीनवरती तुम्हाला प्रश्न विचारलाय की तू कोण आहेस, तू कोण आहेस. तुम्ही सांगू शकाल, तुम्ही स्वतःचं नाव सांगाल की मी माधव गुरुजी आहे म्हणून. पण माधव गुरुजी या देहाचं नाव आहे, या देहाच्या नावापुरतंच ते मर्यादित आहे. या देहाच्या आतमध्ये जो आत्मा बसलेला आहे त्या आत्म्याचं नाव काय, तो कोण आहे? आणि नेहमीप्रमाणे पडलेला प्रश्न की तू कोण आहेस, त्याचं उत्तर आपल्याला मिळत नाही. राजा भोज आणि म्हणजे की कवी मघा दोघांचे हाल झाले आणि दोघांनी म्हातारीला प्रार्थना केली की बाई नाही म्हणजे आम्ही तुला उत्तर देऊ शकत, तू सांग म्हणजे शेवटी कोण आहेस नाही, तूच आम्हाला सांग की आम्ही कोण आहोत. त्याच्या वेळेला ती म्हातारी म्हणजे कोणी अशी साधीसुधी म्हातारी नव्हती, ती नियती होती स्वतः. आणि नियतीने त्यावेळेला त्यांना सांगितलं की अरे मी तुम्हाला ओळखते, मी तुम्हाला ओळखते, तू राजा भोज आहेस आणि तू मघा कवी आहेस म्हणून मला काय माहिती नाही का? हा म्हणले तुला माहिती तरी तू आम्हाला विचारलंस. ती म्हणते फक्त हीच तुमची ओळख आहे का? आता पुन्हा प्रतिप्रश्न झाल्यानंतर दोघांनाही हा प्रश्न पडला, खरंच एवढीच आपली ओळख आहे का? हे नाव बाजूला काढलं तर याच्या पलीकडे काय नाही का? मग त्याच्या पलीकडची ओळख आहे, म्हातारीला ती ओळख अपेक्षित आहे. आणि म्हातारी म्हणले की तुम्ही एवढंच उत्तर द्यायला पाहिजे होतं की तुम्ही फक्त एक आत्मा आहे म्हणून, तुम्ही फक्त एक आत्मा आहे. आणि आयुष्यामध्ये स्वतःला जर खाली करून घ्यायचं असेल, स्वतःला संपून घ्यायचं असेल, अध्यात्मामध्ये जर डुबकी मारायची असेल, अशी डुबकी की बस ती डुबकी तुम्ही घेऊन वरती येणारच नाही, पण लौकिक जीवनामध्ये तुम्ही खूप पुढे निघून जाल, तुमच्या व्यवहारिक दुनियेमध्ये खूप निघून जाल आणि ज्ञानाच्या दुनियामध्ये अगदी आनंद आणि तरंगाची तुम्हाला प्राप्ती होईल. तर तुम्हाला एवढंच जाणून घ्यायला पाहिजे त्याच्यामधनं की तुम्ही फक्त एक आत्मा आहात. आणि ज्यावेळेला स्वतःची आत्मा म्हणून ओळख होईल, स्वतःचं नाव ज्या वेळेला बाजूला होईल, त्यावेळेला स्वतःमधला अहंकार बाजूला होईल. आणि जेव्हा स्वतःमधला अहंकार बाजूला होईल त्याच्या वेळेला पूर्णत्वाने तुम्हाला अध्यात्माची प्राप्ती होईल, पूर्णत्वाने स्वतःची प्राप्ती होईल. तुम्ही स्वतःबद्दल लिहू शकाल. आज तुम्ही स्वतःबद्दल काही लिहू शकत नाही का तर तुम्ही बेस्टच आहात, हा तुमचा अहंकार आहे. स्वतःबद्दल तुम्ही काहीही सांगू शकत नाही, कारण जे काही सगळं सांगण्यासारखं आहे ते सगळं चांगलंच आहे, ही तुमची फक्त कल्पना आहे, हाही तुमचा अहंकार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त स्वतःबद्दल म्हणण्यापेक्षा लोकांचं एवढं सगळं मी करतोय, आज मी कुटुंब प्रमुख आहे, मी कामाला जातोय, मी करतोय, तुम्हाला कोणी सांगितलेलं नाही की तू कामावर जा, हाही तुमचा अहंकार आहे की हे सगळं तुम्ही पुसताय. या अहंकारामधनं बाहेर यायचं असेल तर स्वतःचं नाव सोडावं लागेल आणि स्वतःचं नाव सोडावं लागेल त्याच्याबरोबर आपण एक आत्मा आहोत याची जाणीव करून घ्यावी लागेल. राजा भोज आणि मघा कवी दोघांना या गोष्टीचे ज्यावेळेला ज्ञान झालं की आपण फक्त एक आत्मा आहे, त्या म्हाताऱ्यांनी सांगितलं, त्या नियतीने सांगितलं, अरे खिचडी गरम गरम बनली आहे, तुम्ही घ्या, थोडासा प्रसाद घ्या, थोडं खा आणि मग आपल्या घरी जा, मी तुम्हाला सांगेन, हा रस्ता कुठे जात नाही, पण मला माहिती आहे तुम्हाला कुठे जायचंय. दोघांनी आहार घेतला, दोघांनाही भूक लागलेली होती, दोघेही गप्पा मारत होते, दोघेही जण जेवले आणि त्या म्हातारीच्या झोपडीमध्ये तिथेच त्यांना कुठे झोप लागली, बोलता बोलता ते कळलं नाही, झोप कसली ती त्यांना समाधीच लागली.
दुसऱ्या दिवशी जी सकाळ उजाडली त्यावेळेला दोघेही जण आपापल्या राज्यामध्ये होते. मघाकवी मघाकवीच्या घरी होता आणि राजा राजाच्या दरबारामध्ये होता. आणि त्यावेळेला त्यांना उमगलं ती कोणी साधी सुधी म्हातारी नव्हती, तर ती स्वतः नियती होती. आणि त्या नियतीने त्यांना दर्शन घडवलं. तेव्हा त्यांना कळलं की आपण एक फक्त आत्मा आहोत. आयुष्यामध्ये जगत असताना आपण एक फक्त आत्मा म्हणून जगावं आणि अध्यात्मामध्ये जे काही मिळेल स्वतःच्या बाबतीतली प्रत्येक माहिती ती नाविन्याने जाणीव करून घ्यावी आणि ती जाणीव करून झाल्याच्या नंतर ती आपल्या पदरी ठेवावी आणि सदैव कुणाचा तरी दास म्हणून राहावं. एक जीवलग आयुष्यामध्ये जवळ ठेवावा. जो जीवलग म्हणजे की आपले गुरु असावेत. आपल्या गुरु एवढा आपल्यावरती दुसरं कोणीही प्रेम करू शकत नाही. खरोखर मी तुम्हाला सांगतो, जे प्रेम मला माझ्या गुरूंकडनं मिळालं ते प्रेम मला जीवनामध्ये कुणाकडनंही मिळालं नाही. कारण तो जीवलग आहे, जीवाच्या खूप लग खूप जवळ आहे जीवाच्या, तो सद्गुरू असतो. तेव्हा प्रत्येकाने गुरु प्राप्त करून घ्या. गुरु प्राप्त करून झाल्याच्या नंतर गुरु एकमेव व्यक्ती अशी आयुष्यामधली असते की जो तुमचा जीवलग आहे, ज्याच्याबरोबर तुम्ही काहीही बोलू शकता. स्त्री पुरुष असा सुद्धा त्याच्याकडे भेदभाव नाहीये. बस ते फक्त नातं आहे, ते हृदयातनी हृदयाशी जोडलेलं नातं आहे. ते नातं जे आहे ते ऋणानुबंधातून निर्माण झालेलं नातं आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही पूर्णपणे जिथलीही गोष्ट असेल ती गुरुला सांगू शकता. गुरु त्याच्यावरती त्याचं मत देणार नाही, तर तुमचं मत त्याच्यावरती काय असावं ते तुम्हाला सांगेल. गुरुच्या ठिकाणी आपला अभिमान नसेल कुठल्याही प्रकारचा आणि गुरुच्या ठिकाणी पूर्णपणे काय असेल तर तो दासत्व असेल. गुरुच्या ठिकाणी पूर्णपणे नम्रता असेल आणि जिथे नम्रता आहे, जिथे दासत्व आहे, जिथे मनाला आनंद मिळणार आहे, तर त्या प्रत्येक गोष्ट तुम्ही गुरुला सांगू शकता. आणि ती सांगितल्यानंतर गुरु त्याच्यावरती पूर्णपणे चांगली मरमपट्टी करून देतील, चांगला इलाज करून देतील की त्या सगळ्या गोष्टीमधनं तुम्हाला आनंद प्राप्त होईल. तेव्हा असं जीवलग एक आयुष्यामध्ये जपून ठेवायला पाहिजे, असं जीवलग एक आयुष्यामध्ये निर्माण करायला पाहिजे. आणि हा जीवलग खरोखरी गुरुच्या स्वरूपामध्ये असावा. सद्गुरू सारखा असता पाठीराखा, सद्गुरू सारखा लाभता सोयरा. किती प्रकारचे अभंग सांगू तुम्हाला, किती प्रकारच्या ओव्या सांगू तुम्हाला. प्रत्येकाने हे मान्य केले की खरंच सोयरा कोणासारखा असावा तर सद्गुरू सारखा असावा. आपले बाकी सोयरे दायरे फक्त लग्नाला आणि जेवणाला आपली आठवण काढतात, बाकी याच्या व्यतिरिक्त त्यांना कधी आठवण येत नाही. परंतु सद्गुरू आहे तो सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपल्या प्रगतीकरता प्रार्थना करत असतो, त्याला सदैव आपली आठवण असते. तर अशा व्यक्तीला, अशी व्यक्ती जीवलग असावी, अशा व्यक्तीला जीवलग ठेवावं. प्रत्येकाने आयुष्यामध्ये खरोखरी सदैव गुरु करावा, त्याच्याकडनं गुरु मंत्र घ्यावा आणि गुरुशी इतकं कनेक्टिंग राहावं की बस हिशोबाच्या पलीकडे, की त्याच्यामध्ये सेवा पण हीच झाली पाहिजे की गुरुचा सहवास, आणि भक्ती पण हीच झाली पाहिजे की गुरुचा सहवास, ज्ञान पण काय तर गुरुचा सहवास, आणि बोध म्हणजे काय पण गुरुचा सहवास. तर प्रत्येकाला असा गुरु लाभावा. श्रावणामधल्या उत्तरोत्तर श्रावणामध्ये ही प्रार्थना करूया. पुन्हा भेटूया नव्या एका सत्संगमध्ये. आज इथेच थांबूया. ओम साईराम.
अमृताचे डोह श्रावण महिना विशेष सत्संग मालिकेतला पुढचा भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.